तर आम्ही बेबीला आता घरी ठेवलेली आहे आणि आम्ही आलोय आता भुवनेश्वरच्या मंदिरात. तर आम्ही सगळे आलोय गाडीमध्ये, भाऊजी वगैरे, सासरे आहेत माझे, भाऊ आहे आणि आदू. आदूचा बर्थडे आहे, त्यामुळे आम्ही आता भुवनेश्वरच्या मंदिरात आलोय. तुम्हाला मंदिर दाखवते. तर हे आहे मंदिर भुवनेश्वरचं. चप्पल काढ बाहेर.
हम्म.
एकदम जुन्या काळातलं एकदम मंदिर.
हम्म.
ओके, या. ओम नमो शिवाय. ओम नमो
ओम नमः शिवाय.
ओम नमः
शिवाय.
याला काय बोलताय?
अच्छा, ही पिंड शंकराची.
हम्म.
काय?
हा? जय भोलेनाथ. ओम नमः शिवाय.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला.
तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा.
बाहेर
चला
चला.
भुवनेश्वर प्रसन्न.
आणि हा कोण आहे? गणेश. गणपतीला गणपती
तर हे आहे मंदिर अलिबागच्या अलिबागमध्ये भुवनेश्वर मंदिर.
मस्त आहे, प्रसन्न एकदम ना.
हम्म.
बाजूला छान केलेलं आहे.
नारंगीच्या इथे चिंचवली गाव आहे, तिथे हे मंदिर आहे. इकडे पण तुम्हाला दाखवते.
तिकडे
इकडे गोल राऊंड मारायचं. ये
तिकडे देऊळ आहे.
इकडे
इथे पण आहे देऊळ.
मंदिर आहे तिथे ना.
हम्म.
ये बच्चा, या मंदिरामध्ये जाऊया आपण.
या
चल जिमू.
हे पण मंदिर आहे.
इकडे येतोय या मंदिरात. बाबा ही खरी आपली देवी.
नाही, दत्त आहे,
ही दत्ताची मूर्ती.
त्रिमुखी दत्त आहे ते.
ओ मेरे बाबा, ओ मेरे बाबा. मॅगमध्ये आलो. गोल गोल काय फिरताय श्राप फिरणार पण.
अजून चल बाहेर, बाहेर ये चल.
ठीक आहे, पाणी मी नाही. आबा इकडे गल्ली बघू.
तर हे सुंदर असं मंदिर आहे. खूप दिवसांनी आलो मंदिरात. इकडे आलो तरी येणं नाही होत, काही ना काहीतरी कामं असतात, त्यामुळे येणंच होत नाही. आज फ्री होतो आणि त्यात आदूचा आज फ्री होतो आम्ही आणि त्यात आदूचा बड्डे होता, त्यामुळे आम्ही आलोय.
तू कुठे गेला?
आज मॅचिंग झालं आपण.
मॅचिंग झालं. इथे बच्चा यात्रा असते. आता येईल ना मार्च मध्ये बोलते.
भुवनेश्वरची यात्रा.
भुवनेश्वरची यात्रा.
चला मग आता निघूयात आपण घरी जायला. ते डॅम आहे, चला आपण जाऊ मंदिराच्या इथे.
हे तळ आहे, तलाव आहे मंदिराचा, वरती डॅम आहे.
हे तलाव आहे आणि वरती डॅम आहे. डॅम दाखवते तुम्हाला.
चोडी भारी आहे ना?
हा हा
चोडी
इकडं आपल्या घराच्या इथं पाणी येतो पाल्यान.
हे तलाव आहे.
हा ना, मग
आवासला आणि दुसऱ्या नंबरला शाहीन.
एक सँडल
ते ह्याचा ना मला आता राहुल पाटील तो,
अहो पाहिजे का सँडल?
त्याच्यावर फायर झाली ना, गोळीबार झाला त्याच्यावर.
पण त्याचा बैल तो कुठला?
मथुर.
मथू.
आता आपल्याला चढायचंय, चढायचंय. चल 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 वरती चल बाबा, तिथे चढ.
हो नाही, त्यांना सांगितलं डायरेक्ट, त्यामुळे बायला माझा निरोप पोचवा अजिबात.
हा ना,
ज्या वेळेला श्रावण चालू असतो ना त्यावेळेला मजा असते.
हा यांना व्हिडिओ मध्ये.
हा, ही पूर्ण अशी हिरवळ असते ना, ती पूर्ण हिरवळ हिरवळ असते. अरे गर्दी किती असते माहिती आहे काय पोहायला?
हा ना, कुठल्या सीझन मध्ये ते पोहायला?
श्रावण.
श्रावण.
हा, अरे बाप्पा ना बोल या मरू दे त्यांना, त्यांची माझ्या भेटेल नाही. हा डॅम ऍक्च्युली आपल्याला बांधला होता, म्हणजे आपला हा खारेपाटातला जो एरिया आहे ना, ते खारेपाट ना पाणी हे मिळण्यासाठी असं.
अच्छा, हा हा, बरोबर
पण ते ऍक्च्युली काय झालं, ते थोडं फॉरेस्टवाल्यांनी ते काहीतरी प्रॉब्लेम केला. तो डॅम ऍक्च्युली असा खूप मोठा म्हणजे वरपर्यंत हे करायचा होता, पण तो त्यांनी काहीतरी प्रॉब्लेम केला, तर तो तेवढाच हे केला आणि पूर्ण त्याचं कामच थांबवून दिलं डॅमचं.
बरोबर. अच्छा,
मग आता तो डॅम झालाय काय, मानकोळा वगैरे ती खालची गावं आहेत ना, त्यांना पाणी जातं या दोन तीन गावांना फक्त,
हा हा हा, अच्छा,
अरे एवढा
आणि बाकी काय नाही. मग लोकांनी त्याला आता टुरिस्ट पॉईंट बनवला.
टुरिस्ट पॉइंट ना.
हे काय बाटल्या बिटल्या भेटतील बघ, हे बघ,
ए तो बघ घाट.
हा हो, पाणी खराब झालं पूर्ण, खाली एकदम बघा.
पाणी खराब झालं पूर्ण.
पाणी खराब कसं काय आलं एवढं?
खोल नाही केलाय ना काळ, म्हणजे पा- पाणी माहिती का, जेवढं खोल म्हणजे काहीच आहे, तळा विहीर जेवढी खोल असते ना तेवढं पाणी स्व- स्वच्छ राहतो असं आहे.
हा. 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 शुद्ध स्वच्छ.
आता ह्याला कशी हे बघ, एवढंच असेल आता जेमतेम.
हा ना.
हो,
आणि जास्त चिखल असेल खाली.
चिखल आणि हे आहेत रे, हे दगडे वगडे अशा कपडी वगैरे आहेत त्या लागतात पायाला.
हा हा हा.
हे
चला मग परत आता आम्ही निघतो. ऊन खूप आहे.
आवी.
अबू सावकाश.
हे काय करतात माहितीये काय, हे मागे लागतात.
आम्ही निघतो आता घरी जायला. चला.